डोई भार जटा गळ्यात रुळती, रुद्राक्ष माळा सदा, करणी कुंडल कंठी माळ विलसे, भाळी टिळा अक्षदा. श्रीचरणी खडाव रक्षण करी, रानातुनी चालता, हे अत्री कुमरा प्रणाम अमुचा, साष्टांगी घ्या हो आता. श्री दत्तात्रय. सूत्रसंचालन करणाऱ्या दादांनी टाळ्यांची वारंवार सूचना देऊनही आपण टाळ्यांचा गजरात केला नाही, परंतु परब्रह्म परमेश्वर श्री कृष्ण भगवंत आणि पंचावताराचा एकदा जोरदार जयघोष करूया. श्री गोपाल श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज, सर्वज्ञ श्री. धन्यवाद. गेल्या एकोणावीस नोव्हेंबर पासून संपन्न होत असलेला हा ब्रह्मविद्या निरूपण प्रवचन सोहळ्याचा हा ज्ञानयज्ञ, या ज्ञानयज्ञात ज्यांच्या अमृततुल्य वाणीतून आपण गेल्या महिनाभरापासून ब्रह्मविद्येचे श्रवण करत आहात, असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर मोठे बाबाजी. बाबांबद्दल बोलताना मी इतकंच म्हणेल, शब्दांनी काय त्यांना बांधावं, भावनांनी काय त्यांना गुंफावं. शब्दांनी काय त्यांना बांधावं, भावनांनी काय त्यांना गुंफावं. अरे उत्साही सळसळतं चैतन्य त्यांचं, आम्ही फक्त डोळे भरून पाहावं, आम्ही फक्त डोळे भरून पाहावं. बाबांचं हे अमोघ वक्तृत्व, त्यामध्ये तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात की त्यामध्ये तुम्ही सगळेजण नाहून निघालात. मला मात्र अभागिनीला हा योग प्राप्त झाला नाही. येण्याची खूप इच्छा होती, परंतु काही बिझी शेड्यूल असल्यामुळं मी या ठिकाणी पोहोचू शकले नाही. परंतु ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड असं म्हणतात, म्हणून शेवटी का होईना या युवा संमेलनाला या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला, हे मी माझं अहोभाग्य समजते.
या युवा मन साहित्य संमेलनासाठी आज या ठिकाणी उपस्थित माझे गुरुवर्य परमपूजनीय परममहंत आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय दादेराज बाबाजी धाराशिवकर, तसेच आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय दुधगावकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय निमगावकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय रिद्धपूर येथील वांदेशकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय धुलधळकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय काही क्षणा तासांपूर्वी आपण ज्यांच्या अमृतवाणीतून बारावा अध्यायाचं अतिशय सुश्राव्य असं प्रवचन ऐकलं असे गोपाल दादाजी नागापूरकर. खरं तर सर्वच संत महंतांची नावं घेणं हे वेळेच्या अभावी शक्य नाही, तरी ज्यांची नावं माझ्याकडून राहिली असेल मी सर्वप्रथम त्यांचे क्षमस्व त्यांची क्षमा मागते. आणि आजच्या या युवा संमेलनाचे अध्यक्ष, ज्यांच्या अमोघ वक्तृत्वाची आणि कवितांची मी फॅन आहे, असे प्राध्यापक मोहनदादा बाभुळगावकर सर, तसेच आज या ठिकाणी पंथातील अनेक नामवंत आणि ज्यांची शब्दांवर पकड आहे असे अनेक युवा वक्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय विवेकदादा पातुरकर, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अक्षयदादा तेलारकर, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अंकितदादा आंबेकर, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय सात्विक मुनी विराट आणि धर्मकुमार यश मोहोळ. गेल्या दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी नागपूरला प्रवचनासाठी आले होते तेव्हा त्यांनी भावासारखी माझ्यावर पाठी शाबासकीची थाप दिली होती, असे आमचे आदरणीय श्रद्धेय श्रीमान सद्भक्त शेंडे सर आणि तुम्हा सर्वांच, तसेच एका स्त्री महिलेची धुरा ज्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने सांभाळलेली आहे अशा आमच्या तपस्विनी अक्का, तुम्हा सर्वांनाच मी शतशः दंडवत प्रणाम करते आणि आजच्या युवा संमेलनातल्या माझ्या पहिल्या पुष्पा पहिल्या पुष्प गुंफण्यासाठी सुरुवात करते. गेल्या बारा तारखेला सॉरी चौदा पंधरा तारखेला जे साहित्य संमेलन झालं त्या साहित्य संमेलनामध्ये मलाही आमंत्रित केलं गेलं होतं, परंतु मी येऊ शकले नाही. शेवट आज पंचवीस तारखेला सॉरी गीता जयंती बावीस तारखेला बावीस तारखेला गीता जयंती साजरी झाली आणि आज पंचवीस सव्वीस तारखेला दत्त जयंती. सुरुवात करूया श्री गोपालकृष्णांपासून. आणि बाबांनी जाता जाता सांगून गेले की आजच्या युवा संमेलनामध्ये प्रत्येक वक्त्यानं महानुभाव साहित्यांची विचारांची पेरणी, सर्वज्ञांचे विचार, पंचावतारांचे विचार हे समाजाला कसे लाभदायक आहेत याविषयी बोलावं, त्या अनुषंगानं बोलण्याचा प्रयत्न करते. सुरुवात श्री गोपालकृष्णांपासून करूया. बंधूंनो, श्रीकृष्णाचा अवतार हा अलौकिक आहे. श्रीकृष्णाची तत्वच फार वेगळी आहेत. निषधाचा म्हणजेच पारध्याचा बाण त्या क्रौंच पक्षाच्या जोडप्याला लागला, तो वाल्मिकीने पाहिला आणि त्यातून रामायणाची निर्मिती झाली. कुरुक्षेत्रावर धनुर्धारी धनंजयाला विषाद निर्माण झाला, त्यावेळी गीतेचे अमृत बोल प्रसवले. आजचाच तो दिवस. ईश्वर विरहाने अंतःकरणाच्या तळमळीतून भावोत्कर्ष काव्य निर्माण झालं आणि त्याच काव्यामध्ये पंडित दामोदर व्यास यांनी कृष्ण कथेचं अत्यंत सुंदर वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात, जैसे अमृत नव्हे जुने उरंगेना साड पंढरे सोने, तैसी श्रीकृष्ण कीर्तीची वानने सदा सुरंग मधुर. ज्याप्रमाणे अमृत शिळं किंवा जुनं होत नाही आणि बावड कसी सोना रंगहीन होत नाही, त्याप्रमाणे श्रीकृष्ण कीर्तीची वर्णने ही नेहमी गोड आणि तेजस्वी असतात. जब मेरुसी अचलता चंद्री वसैल अमृत, तव वर्तैल श्रीकृष्ण कथा तीही लोकी. जोपर्यंत चंद्रामध्ये अमृत आहे आणि मेरू पर्वत अचल आहे, तोपर्यंत ही श्रीकृष्ण कथा तिन्ही लोकात टिकून राहणार आहे. श्रीकृष्ण भगवंताबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ते म्हणतात ना, फूल को किसी ने पूछा तूने दी खुशबू तो तुझे क्या मिला, फूल को किसी ने पूछा तूने दी खुशबू तो तुझे क्या मिला, फूल ने हंसकर कहा देने के बदले लेना तो बीमारी है, जो देकर भी कुछ ना मांगे वो बाके बिहारी है, जो देकर भी कुछ ना मांगे वो बाके बिहारी. या श्रीकृष्णाची तत्वच अलौकिक आहे. बघा ना, कंसासुराच्या वधाच्या वेळी कोमल श्यामल बालमनोहरी श्रीकृष्ण मूर्ती बघून वृद्धांना तो आपल्या पुत्रासारखा वाटत होता, पण शत्रूंना मात्र तो काळासारखा दिसत होता. आपल्या नजरेसमोरून क्षणभरही बाजूला झालेला तो गोपांगणांना आवडत नसला तरी मुष्टिक चाणूर सारख्या दुर्दांत मल्लयोद्ध्यांनी त्याला बघून साक्षात मृत्यूची देवता समजून धसका घेतला होता. युद्धात त्याला बघून शत्रू जीव वाचवण्यासाठी पळ काढत होते, तर योगी मुनी तपस्वी मात्र समस्त संसाराचा त्याग करून प्राणपणाला लावून त्याच्याकडे धावत होते.
दही दुधासारख्या साध्या चोरीपासून योगी तपस्वी भक्त यांच्या चित्तांचं हरण करण्यापर्यंतच्या मोठमोठ्या चोऱ्या त्यानं केल्या. सुदाम्यासारख्या दीनदुर्बलाला आर्थिक विवंचनेतून सोडवून सुवर्ण नगरी प्रदान केली. मग बघा ना, त्याची तत्वच वेगळी आहेत. आणि जेव्हा आपल्या जीवनाशी श्रीकृष्ण भगवंताचा मेळ घातला जातो, त्यांच्या विचारांचा मेळ घातला जातो, तेव्हा एकदा कर्णाने श्रीकृष्णाला विचारलं की माधवा, त्या अगोदर मी इतकं सांगेल की जीवनातल्या साध्या साध्या गोष्टींसमोर आपण हरतो आणि दुःख व्यक्त करत असतो. आणि जीवनातली दुःख कष्ट तर त्या परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्णाला चुकली नाहीत, मग आपल्याला कशी चुकणार? एकदा कर्णाने श्रीकृष्णाला विचारलं, अरे माधवा, माझा जन्म झाल्याबरोबर मला माझ्या आईनं सोडून दिलं कारण मी अनौरस संतती होतो, पण यात माझी काय चूक होती? द्रोणाचार्यांनी मला शिक्षण नाकारलं कारण मला क्षत्रिय मानल्या जात नव्हतं. परशुरामाने मला विद्या दिली पण शाप दिला की ती विद्या मी विसरून जाईल. द्रौपदी स्वयंवराच्या वेळी मला अपमान सहन करावा लागला. द्रौपदी कुंतीनं माझं सत्य शेवटी त्या पांडवांना वाचवण्यासाठीच सांगितलं. आज मी जे काही शिकलो किंवा जे काही ज्या काही राज्यावरती मी उभा आहे ते दुर्योधनाचे उपकार म्हणून मला मिळालेलं आहे. मग आज मी त्याची बाजू घेतली तरीही मी अधर्मी का आहे, तरीही मी दुःखी का आहे? त्यावर श्रीकृष्ण भगवंतानं दिलेलं उत्तर खूप मार्मिक आहे बंधूंनो. ते म्हणतात, अरे कर्णा, माझा जन्म कारागृहात झाला. जन्माला येण्या अगोदर पासून मृत्यू माझी प्रतीक्षा करत होता. तुम्ही तलवारी, रथघोडे, धनुष्याच्या आवाजात लहानाचे मोठे झालात, पण मला मात्र गोशाला आणि शेणमाती मिळाली. रात्रीच्या बारा वाजता मला माझ्या आईवडिलांपासून वेगळं व्हावं लागलं. अरे मी चालायलाही लागलो नव्हतो तेव्हापासून माझा जीव घेण्याचे प्रयत्न सुरू झाले. तुमचे गुरु तुमच्या पराक्रमाचं कौतुक करायचे ना, तेव्हा मला साधं शिक्षण पण मिळालं नाही. तुम्ही तुमच्या पसंतीच्या मुलीशी लग्न केलं रे, पण मला मात्र माझं जिच्यावर प्रेम होतं ती राधा मात्र मला मिळाली नाही. आज तू जर दुर्योधन जिंकला ना तर तुला भरपूर श्रेय मिळेल, पण धर्मराज जिंकला तर मला काय मिळेल? शाप आणि नुकसानीचा दोष हेच ना. एक गोष्ट लक्षात घे करणं, आयुष्यात कष्ट प्रत्येकालाच आहे. ती एक सुंदर चाळू चारोळी आहे बघा बंधूंनो. जीवन हे गाव आहे, आयुष्य त्याचं नाव आहे. जीवन हे गाव आहे, आयुष्य त्याचं नाव आहे. मातीतच जगून पुन्हा मातीतच मरायचं आहे, पण मरणानंतरही उरेल असं काहीतरी करायचं आहे.
आज हे जीवन आमचे पूर्वज जगलेले आहे, कारण ते कवी म्हणतात ना, हे माझ्या धर्मबंधूनो जरा अश्रू येऊ द्या नयनी, ती आठवा स्मृती वीरांची, कसे देह क्षेपिले त्यांनी. हे त्यांचं जगणं आहे ना, हे मरणाआधीचं करणं आहे जे त्यांच्या मरणानंतरही उरलेलं आहे. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरुपी संसारा येणे नाही, मन ही शेवंती अर्पुनी भगवंती पुनरुपी संस्कृती येणे नाही. असं जीवन आमचे पूर्वज जगले. आज त्याच धर्तीवर चालत असताना आमचे आदरणीय श्रद्धेय श्री दादाजींनीही आज या ठिकाणी संन्यास धर्मामध्ये पदार्पण केलेलं आहे. आज माझ्यासारख्या तरुण पिढीलाही लोक प्रश्न करतात. हा युवा संमेलनातला एक प्रश्न आहे की माझ्या एका कॉलेज फ्रेंडनी मला विचारलं की पूजा, तू सुद्धा संन्यास घेणार आहेस का? तुझ्या स्टेटसला, तुझ्या गुणवत्तेला ते भीक मागणं, काळे कपडे घालणं, केस काढणं ते शोभणारं आहे का? मी माझ्या फ्रेंडलाच नाही तर असं विचारणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अभिमानाने सांगेल, हो मलाही संन्याशीच व्हायचंय, मलाही ते फकीरासारखंच जीवन जगायचंय. कारण कुण्यातरी एका शायरने म्हटलंय, फकीरों की सोहबत में बैठा कीजिए, फकीरों की सोहबत में बैठा कीजिए, बादशाही का अंदाज खुद बखुद आ जाएगा. आणि हा अनुभव जर घ्यायचा असेल ना तर संन्यास घेणं खूप गरजेचं आहे. आमच्या महानुभाव पंथाचा आद्यग्रंथ लीळाचरित्रातली एक सुंदर लीळा आहे. कुठला तरी नागपंचमीचा किंवा संक्रांतीचा सण होता आणि या सणाच्या दिवशी जेमतेम बाया नटून थटून आपल्या अंगावर भरजरी वस्त्र दागिने घालून शृंगारलेल्या असतात. तो सण आणि बाया त्या दिवशी नटलेल्या होत्या. गावामध्ये आमची महादाईसा भिक्षा मागण्यासाठी गेलेली आहे आणि भिक्षा मागण्यासाठी गेलेली असताना तिने त्या बायांकडे बघितलं आणि क्षणभर तिच्या मनामध्ये विचार आलेला आहे, अरे या बाया किती उंची वस्त्र आणि दागिने घालून शृंगारलेल्या आहेत, किती छान दिसत आहेत, जीवनातला आनंद उपभोगत आहेत आणि आमच्या अंगावर मात्र मळकी फाटकी कपडे आहेत. दोन पावलं समोर गेली आणि तिचा विचार बदललेला आहे. ती म्हणाली, अरे ही तर काळाची भातकं आहेत, ही यमाच्या अधीन होतील आणि आम्ही मात्र राजकुमार आहोत, आम्ही काळाच्या दाढेवर पाय देऊन पुढे निघून जाणार आहोत. आणि हाच अनुभव म्हणजे बादशाहीचा अनुभव आहे.
संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये एक गोड ओवी लिहिली आहे. मी आणि माझे पण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर. आपण मात्र मी आणि माझं या दोन गोष्टीमध्ये गुरफटलेलो आहोत. या स ज्यांनी संन्यास घेतलेला आहे साधू संतांसाठी मी या ठिकाणी बोलणार नाहीच आहे. मी बोलतीये ते माझ्या वासनिक माता पित्यांसाठी, माझ्या वासनिक बंधू भगिनींसाठी. एक लेख म्हणून मी त्यांना आज हक्काने सांगू इच्छिते की ज्यामध्ये आपण माझं माझं म्हणून गुरफटतो ना, नेमकं तेच आपलं नसतं. रणक्षेत्रावर अर्जुनाचं नेमकं हेच झालं होतं. ऐन वेळेवर अर्जुनाला मी आणि माझं या दोन गोष्टींचा मोह सुटला होता. आणि मग अर्जुन श्रीकृष्ण भगवंताला सांगतो की जेव्हा अर्जुन चाप उभारुनी श्रीकृष्णा प्रति बोले, पाहू दे मज झुंजावयासी, कोण कोण वीर आले, माझा रथ देवा दोन्ही सैन्यामध्ये ठेवा, माझा रथ देवा. आणि मग अर्जुनाच्या सांगण्यावरून श्रीकृष्ण भगवंताने तो रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा केलेला. हा गीता जयंतीचा प्रसंग आहे. आणि नेऊन उभा केल्यानंतर श्रीकृष्ण त्या अर्जुनाने आपल्या नातलगांकडे पाहून त्याला मोह सुटलेला आहे. आणि मग तो श्रीकृष्ण भगवंताला म्हणतो, आचार्य हा पितरः पौत्रा शाला संबंधिनस्तथा एता नहंतुमिच्छामि घ्नतोपि मधुसूदन. अरे माधवा, यामध्ये माझे गुरु आहेत, माझे चुलते आहेत, माझे मामा आहेत, मावशी आहेत, मित्र आहेत, सखे आहेत, सोयरे आहेत. मी यांना मारू शकत नाही, मी यांना कसा मारू? आणि याच अर्जुनातल्या मनाच्या मोहाचा नाश करण्यासाठी श्रीमद भगवद्गीतेचा जन्म झालेला आहे. आज आम्हीही त्याच वासनेमध्ये, त्याच प्रपंचामध्ये गुरफटलेलो आहोत. दत्तात्रय महाराजांचा आज जे अवतार दिन आहे, पण दत्तात्रय महाराजांच्या अवतार काळामध्ये जी राणी मदलसा होती ना, तिला कळलं होतं की हे राजवैभव नाशिवंत आहे, ज्यामध्ये जर आपण गुरफटलो ना तर आपले मुलं जे आहेत ते या संसार चक्रामध्ये पुनरुपी जननम पुनरुपी मरणम या संस्कार संसारामध्ये गुंतून ते पुन्हा पुन्हा या संसाराच्या फेऱ्या मारत राहतील. पण मला मात्र असं करायचं नाही. मला माझ्या मुलांना तर मोक्षाला न्यायचंच आहे, स्वतः सुद्धा मोक्षाला जायचं आहे. आणि मग तिनं जे धार्मिक बाळकडू ते आपल्या मुलांना पाजलं ना, आम्ही आमच्या मुलांना जे संस्कार देतो त्यातून मुलं कशी तयार होती एक उत्तम उदाहरण सांगते.
तीन मुलं असतात. पहिला मुलगा म्हणतो, माझे वडील एवढे उंच आहेत, एवढे उंच आहेत की त्यांचे हात आमच्या घराच्या छताला लागतात. दुसरा म्हणतो, अरे तुझे तर काहीच नाही, माझे वडील इतके उंच आहेत की त्यांचे हात आकाशाला टेकतात. या दोघांच्या बोलण्यावर तिसरा हसायला लागतो आणि तो म्हणतो की हस हसायला लागतो आणि हसत असताना त्याला हे दोन पहिले मित्र विचारतात की बाबा रे, तुला हसायला काय झालं, तू का हसतोयस? तेव्हा तो म्हणतो, म्हणले तुमचे वडील तर काहीच नाही, माझे वडील इतके उंच आहेत, इतके उंच आहेत, पण ते तुमच्या बापासारखे येडेचाळे करत नाहीत. हे आमचे संस्कार आहेत बंधूंनो. आणि मग श्रीकृष्ण भगवंत सुद्धा सांगतात, यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरोजना सयत प्रमाणम कृते लोकस्तदनुवर्तते. ज्याप्रमाणे श्रेष्ठ आणि मोठे लोक आचरण करतात, वागतात, त्यांचंच अनुकरण लहाने करत असतात. आता मला सांगा, सर्वज्ञ म्हणतात की कौन्हा कौनी वेशन, कौन्हा कौनी वेशन, येथ जीवोद्धरजती हेची वेशन. परमेश्वराने जीवोद्धरणाचं व्यसन लावून घेतलेलं आहे. आम्ही मात्र दुसऱ्याच व्यसनामध्ये गुरफटलेलो आहोत. आम्हाला मोबाईलचं व्यसन आहे. दिवस रात्र तो जो अंगठा असतो ना, अंगठा आणि ही तर्जनी जेवढ्या स्पीडनं त्या मोबाईलच्या स्क्रीनवर पळवतो ना आपण, तेवढ्याच स्पीडनं जर आपण त्या गाठीवरती ठेवलं आणि मुखात भगवंताचं नाव ठेवलं तर तो भगवंत आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही मात्र दुसरीकडेच आहोत. संत तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे जाणता जाणता कारे होसी नेनता, सगळं जाणून सुद्धा तू अजाणतेपणाने का वागतोस? हे आमचे संस्कार आहेत. परंतु राणी मदळसेने जे संस्कार दिले ना, ती जेव्हा आपल्या मुलांना, टाइम झालाय का? अजून दहा मिनिटं बाकी. आणि ती जेव्हा धार्मिक संस्कार द्यायची ना, तेव्हा ती म्हणायची, शुद्धोसी बुद्धोसी निरंजनोसी संसार माया परिवर्जितोसी संसार स्वप्नम त्यज मोहनिद्रम मदाल सौल पमुवाच पुत्रम मदाल सौल पमुवाच पुत्रम. हे तिचे संस्कार. आणि म्हणूनच झालं काय, तरुणपणामध्ये पाऊल टाकण्याआधीच ती सगळी मुलं दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी त्या सह्याद्री पर्वतावर निघून गेली. शेवटचा पुत्र अलरक राजा हा त्या ऋतुध्वजाच्या आग्रहाखातर तिनं त्या मुलाला धार्मिक बाळकडू दिलं नाही, त्यामुळे तो राज्यावर बसला आणि व्यभिचारी बनला.
आणि मग जेव्हा राणी मदळसा सह्याद्री पर्वतावर निघण्यासाठी निघाली तेव्हा तिने आपल्या आरळकाला बोलावून सांगितलं की बाबा रे, जेव्हा तू संकटाने आणि दुःखाने ग्रासलेला असशील ना तेव्हा ही चिठ्ठी काढून वाच. त्याच्या हातात चिठ्ठी दिली आणि राणी मदळसा निघून गेलेली आहे. त्यानंतर काही दिवसातच त्याच्या स्वतःच्या मामाने काशी राजानं त्याच्यावरती आक्रमण केला आणि त्या आक्रमणामध्ये हा अरळक राजा आपलं सर्वस्व गमावून बसलेला आहे. अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक या त्रैतापाने तो तापल्या गेलेला आहे. आणि मग त्याने त्याला आईच्या शब्दांची आठवण झाली आणि त्याने ती चिठ्ठी काढून वाचली. त्यात लिहिलेलं होतं, जेव्हा कधी तू दुःखाने आणि संकटांनी ग्रासलेला असशील तेव्हा तू ही चिठ्ठी दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी सह्याद्री पर्वतावर ये. आणि मग हा अरळक राजा जेव्हा सह्याद्री पर्वतावर जाऊन दत्तात्रय महाराजांचा धावा करतो, तार अथवा मार प्रभू मी श्रमोनी आलो फार, तुझ विन प्रभू राया नाही मला धार, तुझ विन प्रभू राया नाही मला आधार. एवढ्या निष्ठेनं तो परमेश्वराला शरण जातो. आणि मग दत्तात्रय महाराज सुद्धा म्हणतात, शमबली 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 शांत हो राजा. एवढ्या निष्ठेनं आपल्याला परमेश्वराला शरण जावं लागतं, हेच या लीळेतून सिद्ध होतं. बंधूंनो, राहिला प्रश्न महानुभावांच्या विचारांचा. शेवटची पाच मिनिटं त्यात घेते आणि माझ्या व्याख्यानाला पूर्णविराम देते. श्रीकृष्ण भगवंताचे विचार, सर्वज्ञ श्री चक्रधरांचे विचार, या दोन्हींची मिळती जुळती सांगड जर आपण आपल्या विचारांची सांगड घालून आपण आपल्या पंथामध्ये, आपल्या समाजामध्ये पसरवले तर खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. कारण ते म्हणतात ना, मी माझ्या महानुभावांच्या अमृतवर्तनाची समशेर, माझ्या महानुभावांच्या अमृतवर्तनाची समशेर मी समाजात तरपवली असती तर आजही विदेशातही जय श्रीकृष्ण आणि जय महानुभाव पंथची आरोळी गाजली असती. जय श्रीकृष्ण आणि जय महानुभाव पंथची आरोळी गाजली असती. शेवटी जाता जाता त्या श्रीकृष्ण भगवंताला मी इतकीच प्रार्थना करेल, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
कारण आज समाजात घडणाऱ्या विकृत घटनांना आपण जेव्हा बघतो तेव्हा खऱ्या अर्थानं स्वामींच्या तत्वज्ञानाची, विचारांची आणि श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेतल्या त्या श्लोकांची आठवण येते आणि मग कुठंतरी वाटायला लागतं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अरे पुष्कळ वेळा ऐकली तुझी ही गीतेतली वचनं, तुला काय जातंय सांगायला, इथं आम्हाला लागतंय भोगायला. हो हो कबूल आहे, तूही भोगत होतास, पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास. आणि जेव्हा बाळहत्या, स्त्रीभ्रूण हत्येचा विषय डोळ्यासमोर येतो तेव्हा कवी पुढे म्हणतो, स्वतःचा जीव वाचावा म्हणून त्या कंसानं दुसऱ्यांची पोरं मारली. अरे तुझ्या आजच्या मात्या पित्यापेक्षा तुझा मामा बराच म्हणावा, कारण कुणी पुत्रप्राप्तीच्या हव्यासापायी का पोटच्या पोरीचा जीव घ्यावा. आणि जेव्हा आमच्या स्त्रियांवरच्या अत्याचाराची वेळ येते तेव्हा तो कवी म्हणतो, आजही दुष्ट दुर्योधन दुशासन ताट मानेने मोकाट फिरतात. आजही दुष्ट दुर्योधन दुशासन ताट मानेने मोकाट फिरतात. अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतात. अरे त्या दुर्योधनाला आणलंस ताळ्यावर, यांना कधी आणणार आहेस ताळ्यावर? का गांधारीसारखी अंधपट्टी तूही बांधलीस डोळ्यावर? मूर्तिरूप पुरे झालं कृष्णा, आता प्रत्यक्षात यायलाच हवं. मूर्तिरूप पुरे झालं कृष्णा, आता प्रत्यक्षात यायलाच हवं. दुष्टवृत्तींचा विनाश करत चक्रसुदर्शन फिरायलाच हवं. दुष्ट वृत्तींचा विनाश करत चक्रसुदर्शन फिरायलाच हवं. शेवटी तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा दंडवत प्रणाम करते. खरं तर आज प्राध्यापक मोहनदादा बाबुळगावकर स्टेजवर असताना त्यांच्यासमोर त्यांच्या साहित्याला आणि त्यांच्या शब्दसंग्रहाला चा जर विचार केला तर मी आज काही त्यांच्यासमोर, या संपूर्ण महानुभाव पंथातल्या युवा वक्त्यांसमोर, आदरणीय श्रद्धेय सर्व गुरुजनांच्या समोर मी काही बोलणं म्हणजे नळाच्या पाण्यानं सागराच्या पाण्याला महत्त्व सांगण्यासारखं आहे. पण तरीही तुम्हा सर्वांच्या प्रेमापोटी आणि तुम्हा सर्वांच्या आज्ञेनं या युवा संमेलनामध्ये सहभाग घेण्याचा जो काही भाग्य मला घेण्याचं भाग्य मला प्राप्त झालं त्याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांची ऋणी राहू इच्छिते आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. शेवटची दोन मिनिटात माझी एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. एक निष्पाप निरागस बालक जेव्हा तिरंग्याकडे बघत बसला, एक निष्पाप निरागस बालक जेव्हा तिरंग्याकडे बघत बसला तेव्हा त्याला त्यात सारा त्याचा भूतकाळ दिसला. केशरी रंगाकडे जेव्हा ते बालक पाहत होतं, केसरी रंगाकडे जेव्हा ते बालक पाहत होतं, म्हणे असंच रक्त माझ्या वडिलांचं कारगिलमध्ये वाहत होतं. जेव्हा त्याची नजर गेली तिरंग्याच्या पांढऱ्या रंगावर, जेव्हा त्याची निज नजर गेली तिरंग्याच्या पांढऱ्या रंगावर, म्हणे याच रंगाची साडी असते माझ्या विधवा आईच्या अंगावर.
हिरवा रंग जेव्हा त्याच्या नजरेसमोर आला, हिरवा रंग जेव्हा त्याच्या नजरेसमोर आला, म्हणाला अशाच हिरव्या शेतात आजोबा फाशी घेऊन मेला. जेव्हा त्याने बघितली आजीची काठी. शांततेचं प्रतीक म्हणजे अशोक चक्राचा निळा रंग आहे, तरी जातीय धर्माच्या दंग्यांनी वातावरण का तंग आहे. जेव्हा त्याने बघितली तिरंग्याची काठी आणि त्याला आठवली आजीची काठी, म्हणाला गुरुजी स्वातंत्र्य मिळालं कशासाठी? गुरुजी होते स्तब्ध तरीही त्यांनी दिला नारा. गुरुजी होते स्तब्ध तरीही त्यांनी दिला नारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, जय महानुभाव पंथ. दंडवत.